लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारासाठी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात ह्या संगमनेर तालुक्यातील समनापूर आणि सुकेवाडी परिसरामध्ये प्रचारानिमित्तानं गेल्या होत्या. समनापूरमध्ये जयश्री थोरात यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन पंजाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्याची विकास कामांच्या माध्यमातून मोठी प्रगती केली आहे. त्यामुळे संगमनेरचे आमदार आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना विजयी करण्याचा निश्चय तालुक्यातील मतदारांनी केला आहे, असं मनोगत भास्कर शेरमाळे, समनापूरचे सरपंच जगन चांडे, रवी गुंजाळ यांनी व्यक्त केलंय.
संगमनेर विधानसभेमध्ये नामदार बाळासाहेब थोरात हे उमेदवार आहेत, नव्यांदा उमेदवारकी करत आहेत आणि गेला 8 पंचवार्षिकचा अनुभव घेता बाळासाहेब थोरात यांना संगमनेर तालुक्यात जोड नाही, त्यासाठी काही बाहेरचे लोकसुद्धा येऊन उभे राहण्याचा प्रयत्न केला, पण ते सक्सेस झाले नाही आणि जोड न मिळाल्यामुळं कुणाला तरी उभे करून उमेदवारकी दिली. तरी पण नामदार बाळासाहेब थोरात हे 1 लाखाच्या वर लीडनी निवडून येणार आहेत. साहेबांची सहकारावर असलेली पकड, गावात असलेले बारीक लक्ष आणि लोकांच्या भूलथापेला बळी न पडता समस्त तालुक्यातील लोकांनी भरभरून मतदान करून नामदार बाळासाहेब थोरात यावेळेस मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार महाविकास आघाडीकडनं आहेत. तरी सगळ्यांनी 100% मतदान केलं पाहिजे आणि त्या मतदानातून नामदार बाळासाहेब थोरातांना लीड भेटलं पाहिजे आणि थोरात साहेब आणि संगमनेरचा अभिमान हे लवकरच मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी अपेक्षा समनापूर ग्रामस्थांकडनं व्यक्त करतो.
माननीय थोरात साहेब हे आपल्या संगमनेर तालुक्यातून नव्यांदा उमेदवारी करत आहेत. तर त्यांनी जो सहकाराचा हा डोंगर रचलेला आहे, ह्या डोंगरा रचलेल्या डोंगराचे आपण शिलेदार होण्यासाठी किंवा त्यांनी केलेल्या या कामाचे आपण साक्षीदार आहोत. आणि या साक्षीदार असलेल्या या सर्व कामातून आपण जे त्यांनी जे आता उमेदवारी केलेली आहे. ते उमेदवारी आमदारकीची नसून ती मुख्यमंत्री पदाची उमेदवारी आहे आणि मुख्यमंत्री पद साहेबांना मिळाल्यानंतर आपणही केलेलं मतदान हे मुख्यमंत्र्याला होणार आहे आणि ते मुख्यमंत्र्याच्या लेवलला होणार आहे. तर आपण सर्वांनी नामदार थोरात साहेबांना मतदान करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि भरघोस मताने विजयी करावं ही नम्र विनंती.
नामदार बाळासाहेब थोरात हे नवव्यांदा उमेदवारी करीत आहे. तर ह्या ठिकाणी नामदार बाळासाहेब थोरात यांनी 40 वर्ष आमदार म्हणून आणि 20 वर्ष मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. तर एक संगमनेर तालुक्याच्या दृष्टीने संगमनेरच्या वैभवात त्यांच्यामुळे भर पडलेली आहे. संगमनेरची बाजारपेठ असन किंवा संगमनेरचा सहकार क्षेत्र असन, सर्व क्षेत्रामध्ये नामदार बाळासाहेब थोरातांचं बारकाईने लक्ष असतं. खेडोपाडीसुद्धा निळवंड्याच्या माध्यमातून पाटाला पाणी आलेलं आहे आणि ते पाटाला पाणी आल्यामुळे नामदार बाळासाहेब थोरातांवर खेड्यापाड्यातली सुद्धा जनता खुश आहे आणि भविष्यातसुद्धा संगमनेर तालुक्याच्या जनतेची ही अपेक्षा आहे का थोरात साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्यामुळे सर्व जनता खेड्यापाड्यातील असन किंवा शहरातील कार्यकर्ते असतील, सर्व ग्रामस्थांनी एकच ध्येय केला, नामदार बाळासाहेब थोरातांना 1 लाखापेक्षा जास्त लीड मिळवून द्यायचं. त्यामुळे समनापूर ग्रामस्थांच्या वतीने मी सांगू इच्छितो का समनापूर गावातून नामदार बाळासाहेब थोरातांना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न सर्व कार्यकर्त्यांचा आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी मानस बाळगलेला आहे. तर नामदार बाळासाहेब थोरातांना पुढील वाटचालीसाठी समनापूर ग्रामस्थांच्या वतीने नामदार साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे असं सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी प्रचार फेरी काढली. तर सुकेवाडी गावातून देखील भव्य अशी प्रचार फेरी काढली गेली. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. इथं तुलसी विवाहानिमित्तानं त्यांनी भेट देऊन विवाह सोहळ्यात सहभाग घेतला. या विवाह सोहळ्यानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा देऊन आमदार बाळासाहेब थोरात यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असंही आवाहन केलं.
खरं अतिशय शुभ असा दिवस हा असतो आणि इथून पुढे आपल्या लग्नांच्या तिथी सुरू होऊन जातात. खरं येणाऱ्या ह्या काही दिवसांमध्ये खूप सारे लग्न, माझ्या मते 17 तारीख थोडी जास्त शुभ दिसते. एवढ्या लग्नांचे पत्रिका ऑलरेडी आलेल्या आहे आणि खरंच म्हणजे आपला जो लग्नांचा मुहूर्त जो आहे तो इथून पुढे सुरू होऊन जातो. तसं म्हणतात भारताची युवा ताकद जी आहे ती सर्वात मोठी आहे, त्याच्यामुळे लग्न समारंभ सुद्धा तेवढेच जास्त आहेत.
त्यामुळे आपल्याला इथून पुढचा हा काळ जो आहे तो अतिशय शुभ आहे. आपला संगमनेर तालुका हा देवाला मानणारा तालुका आहे, संतांची भूमी आपण सर्वजण या तालुक्याला म्हणत असतो आणि नक्कीच म्हणजे आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व धर्म सर्व जाती एक साथ एकजूट आपण सर्वजण राहत असतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला तसंच राहायचं आहे आणि खरंच म्हणजे आपण सर्वजण एकाच परिवारातले आहोत, एक कुटुंब आहोत, आपल्याला तसंच इथून पुढे सुद्धा राहायचं आहे. मी तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते, खूप खूप शुभेच्छा देते.
समनापूर आणि सुकेवाडीमध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Branded कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128.